आळूची पानाचं बऱ्याच जणांनी मला सांगितलं की आळूच्या पानाचं भरीत दाखवा, म्हणजे एखादं वेळ. तर मी तुम्हाला दाखवते माझी वरची आळू कशी काय मोठी आहे. काही छोटीशी खालची थर्माकॉलच्या बॉक्समध्ये लावली ना मी. आणि ह्याला ना कमी प्रमाणात असं खत असतं आणि पाणी पण कमी प्रमाणात असतं. त्याची पानं बघा, आणि ह्यातलीच मी आळू काढून वरती लावली होती, तर त्याला भरपूर प्रमाणात असं ऊन लागतंय, पाणी पण भरपूर आहे आणि खत पण भरपूर आहे, त्यामुळे ती आळू छान आली. आणि ह्यामुळे ही बघायला ऊन पण कमी लागते, त्यामुळे आळू लहान आहे आणि एकच आळू एकसारखे आहे. तर आता मी तोडून घेते आळू आणि मी तुम्हाला आता भरीत दाखवते ह्याच्याकडून.
तुझ्या मागे मांजर बसलं.
अगं त्याला मी रोज तिथं चपाती आणून ठेवते आणि मी त्याला दूध पण ठेवते, त्यामुळे ते रोज येतं खाली पार्किंगमध्ये येऊन बसतं. आणि मग एक वाटी केली दुधाला, त्यात आणून मी देते. नाही दूध नसलं की वर येतं मग ती म्याव म्याव करत ओरडत. मग सगळ्याला घरात कळतं की मांजराला दूध पाहिजे, मग कोण नाही कोणतरी आणून त्याला दूध देतं, त्यामुळे ते इथं बसलं येऊन. हाय ना म्याव, बाय
बाय. कुठं वरती जाऊयात.
चला आता आपण वरती जाऊया, आता भरीत करूया मस्तपैकी. ही जी आळूची पानं आहेत ना त्याच्यात मी सगळे देठ असे काढून घेते सगळे, आणि देठ काढल्यानंतर मी धुवून पण घेणार आहे सगळे. आणि पानं धुयाला टाकणार, पानांची वड्या बनवायच्या किंवा भाजी बनवायच्या जी आपल्याला पाहिजे असली तर. पाऊस पडला होता ना, त्या पानावर पाणी पडलेले कसे झाले तसे टिपके टिपके मातीचे उडले. चलो आता मी धुवून घेते, धुवून आता हे पुसून घेते, कारण मला ह्याची साल काय पुसायची गरज पण नाही, पण आपले पुसलेत, कारण ही वरची साल काढायची आहे ना, हे जे आहे ना हे असे साल, ही वरची आहे ना, हे ना आता सगळं काढून घेतलं याचं, दिसतंय का? हे एवढी अशी घाण आहे, त्याची साल निघाली वरची, ही साल सगळी काढायची अशी, हे मधलं फक्त घ्यायचं. तर आता मी ती चिरून घेते, असं कापून घ्यायचं बारीक बारीक. त्यात मी आता ना पातेल्यात पाणी घेतले आणि ते पाणी आता मी गरम करायला ठेवते. आता मी हे पातेल्यात टाकून घेते आणि एक वाफ आल्यानंतर काढून घ्यायचं.
आता मी झाकून ठेवते मंद आचेवर. आता ना आळूची देठं शिजत आहेत तोपर्यंत आपण भरितासाठी लागणारे साहित्य बघूया. लसूण, हिरवी मिरची, मीठ, कोथिंबीर, जिरे, शेंगदाणे आणि दही. आता हा माझा खलबत आहे ना, यात मी हे घेते बघा. आता देठ ना शिजलेत का बघूया आपण. छान शिजलेत. आता गॅस बंद करते मी. तर ह्यातलं असं पाणी काढायचं, थंड झाल्यावर जराशी पाणी सगळं पिळून काढायचं. सगळं पाणी असं काढले, निथळून गेले, थंड झाले. आणि आता मी माझ्याकडे दगडाचं खलबत असल्यामुळे मी ह्यात नुसतं असं ठेचून घेते. ज्या नसेल त्यांनी वाटून घेतलं कशावर तरी चालते, लगेच होतं बारीक. हे जे आहे ना यात मिश्रणात मी असं एकत्र करून घेतले. ह्याच्यात ना जर कोणाला कमी जास्त अशा मिरच्या वाटल्या ना तरी टाकू शकता. मला जास्त आवडतात तिखट म्हणून मी जास्त टाकले. झाले आपलं बघा करून तयार. आता मी ह्याला ना फोडणी देणार आहे. मी आता कढई ठेवली गॅसवरती गरम करायला, त्यामध्ये आता एक चमचा असं तेल टाकून घेते. तेल गरम झाले आणि त्यात आता मी ही कुटलेलं भरिताचं आहे ना ते टाकून देते. त्यात आता मी दही टाकते आणि गॅस हलवून गॅस बंद करते. ते आता आणि आता हे गॅस मी बंद करून घेतला. आता मी काढून लगेच एका भांड्यात घेते. चल लगेच झाले बघा आपले अळूच्या देठाचे भरीत. अळूच्या देठाचं भरीत, खारं वांग, कारल्याचं लोणचं, भाकरी. कसं वाटतं माझं ताट तुम्हाला? आणि तुम्ही ना अळूच्या देठाचं भरीत करून बघा, खाऊन नंतर मला कमेंटमध्ये सांगा कसं लागतंय ते. बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.